या संदर्भात आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना आज या ठिकाणी आखरी रास्ता कृती समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. आज या ठिकाणी कृती समितीच्या वतीनं की कोल्हापूर जिल्ह्यात पर्जन्यमान बऱ्यापैकी झालेलं आहे, धरणं भरलेले आहेत आणि असा असताना देखील एक दिवस आड सणासुदीच्या दिवसात, दसरा दिवाळीच्या दिवसात हा पाणीपुरवठा केला जातो. हा अतिशय चुकीचा आहे आणि हा त्वरित महापालिकेने मागं घ्यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की दिवाळीला काळम्मावाडीच्या पाण्यानं अभ्यंग स्नान घालू. जर काळम्मावाडीच्या पाण्यानं दिवाळीला लोकांना अभ्यंग स्नान करण्याची संधी मिळणार असेल तर राधानगरीच्या धरणातनं पाण्यावर बालिंगा पंपिंग स्टेशन अवलंबून आहे. त्यामुळे राधानगरीचं धरण भरलेलं असताना देखील चुकीच्या पद्धतीनं महापालिका या ठिकाणी नियोजन करते आणि काळम्मावाडीचं पाणी जर येणार असेल तर राधानगरीच्या पाण्याचा प्रश्न येतोच कुठं. त्यामुळं महापालिकेनं त्वरित हे मागं घ्यावं, अन्यथा आंदोलनाला महापालिकेला सामोरं जावं लागेल असा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाखो लिटर पाणी महापालिकेच्या भोंगळ कारभारामुळे वाया जात आहे, ते प्रथम महापालिकेने थांबवावं आणि मगच लोकांच्यावर त्यांनी एक दिवस पाणी पुरवठ्याचा निर्णय लादावा. हा निर्णय त्वरित मागं घेण्याचं आश्वासन महापालिकेच्या आयुक्तांनी यातली तांत्रिक बाबी तपासून मागं घेऊ असं या ठिकाणी शिष्टमंडळाला आश्वासन दिलं.